निसर्गाची अलौकिक निर्मिती असलेल्या मोहक नाजूक फुलांची तितक्याच अद्वितीय पद्धतीने केलेली रचना ही सध्या सांगलीत अनुभवास मिळत आहे सांगलीत गुलाब पुष्प प्रदर्शन आणि पुष्परचना स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून इथल्या मनमोहक गुलाबांनी सांगलीकर मोहरले कौशल्याने उत्पादित केलेल्या फुलांची वाहव होता हे पाहून शेतकऱ्यांचे चेहरेही गुलाबासारखेच खुलले यंदा पुष्प प्रदर्शनाचा शेहेचाळीसवे वर्ष आहे प्रदर्शनाचे उद्घाटन खासदार विशाल पाटील आणि पूजा विशाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी हिमालयातील भगवान शंकर यांची सजावट प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण ठरले त्याचबरोबर दिव्यांग मुलांनी तयार केलेल्या वेगवेगळ्या वेग फुलांच्या कलाकृती या प्रदर्शनात मांडण्यात आल्या आहेत यंदा भरवण्यात आलेल्या प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे दिनांक सांगली रोज सोसायटी आणि मराठा समाज यांच्या संयुक्त विद्यमाने मागील शेहेचाळीसवे वर्ष विविध फुलांचे प्रदर्शन भरवण्यात येते फुलांची विविध प्रकार आणि त्यांची करण्यात आलेली आकर्षक मांडणी पाहुण्याबरोबरच प्रदर्शनात फुले आणि फुलांच्या सजावटीचे फोटो काढण्यासाठी गर्दी झाली होती सांगली रोज सोसायटी आणि मराठा समाज संस्थेच्या संयुक्त विद्यमानात हे सेहेचाळीसावं पुष्प प्रदर्शन आम्ही केलेलं आहे तर या पुष्परचना स्पर्धा पण आम्ही आतमध्ये ठेवलेल्या आहेत सांगली रोज व मराठा समाज यांच्या संयुक्त विद्यमाने हे शनिवार दिनांक एकवीस आणि बावीस रोजी पुष्प प्रदर्शन आणि पुष्परचना स्पर्धा आयोजित केल्या गेल्या के हे सेहेचाळीसावं वर्ष आहे गुलाब पुष्प प्रदर्शनामध्ये किंग ऑफ द शो क्वीन ऑफ द शो प्रिन्स ऑफ द शो प्रिन्सेस ऑफ द शो आणि जनरल चॅम्पियनशिप तसेच पुष्परचना सर्वांसाठी फ्लोरिससाठी स्पर्धा व स्पर्धेचे खास वैशिष्ट्य म्हणजे मूकबधी आणि मतिवंत मुलांसाठी स्वतंत्र विभाग त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा हा उद्देश गुलाब पुष्प प्रदर्शनाचे प्रदर्शनामध्ये आम्ही ठेवलेला आहे उद्घाटन माननीय खासदार श्री विशालदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले आहे पुष्परचना स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ प्रसिद्ध नेत्रोतज्ञ डॉक्टर दिलीप पटवर्धन आणि डॉक्टर माधवी पटवर्धन यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता आम्ही आयोजित केलेला आहे सदर प्रदर्शन यशस्वी होण्यामागे मराठा समाजचे अध्यक्ष श्री अभिजित पाटील व कार्यकारी मंडळ आणि ऑफिस स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य लाभले शिवाय आमच्यातले आम आमच्या सोसायटीतील अनुभवी लोकांचे मार्गदर्शन आम्हाला लाभले म्हणून आम्ही खंबीरपणाने हा प्रोजेक्ट उभा करू शकतो आणि इथून पुढे पण त्याचा आस्वाद घ्यायला आम्ही बोलवणार आहोत आणि या स्पर्धांचे प्र परीक्षण असल्यामुळं आम्ही सगळ्यांनी एकजुटीने हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि दरवर्षी करतो आणि आणखीन काही म्हणजे हा बाईट ऐकून आणखीन काही लोकांना आम्हाला सजेशन्स द्यायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही आम्ही आम्हाला रोज सोसायटीच्या माध्यमातून देऊ शकता आणि निसर्ग संवर्धन करण्यासाठी आम्ही जास्त करून हा प्रोजेक्ट घेतो की तुम्ही झाडं तोडू नका तुम्ही पुढच्या पिढ्यांसाठी प्रॉपर्ट्या किंवा आणखीन काही जागा आहे ते पैसा धनसंचय हे करण्यापेक्षा तुम्ही वृक्ष लागवड करा नवीन झाडं लावा आणि नवीन झाडं लावून तुम्ही पुढच्या पिढी पिढीचे त्या दृष्टीनं संरक्षण करा असा संदेश आम्ही रोज सोसायटीतर्फे देतो धन्यवाद